नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवांच्या वस्तू, देवांच्या मूर्ती आम्ही दाखवतोय. मागील भागामध्ये marble च्या मूर्ती दाखवल्या होत्या आणि त्याला बराच असा प्रतिसाद मिळाला होता. तर परत एकदा marble च्या मूर्ती तुम्हाला कुठे मिळणार आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी आज मी करते मुंबईतील माधवबाग येथे CP tank रोडवर श्री लक्ष्मीनारायण टेम्पल आहे, त्याच्या अगदीच अपोजिटला गोविंदा मार्बल मूर्तीची ही शॉप आहे. चला तर मग तिथे काय काय आणि कोणत्या कोणत्या आणखी व्हेरिएशन मध्ये marble च्या मूर्ती पाहायला मिळतात बघूया, चला. तर आता सध्या मी आहे गोविंदा मार्बल या शॉपमध्ये आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकान marble च्या मूर्तींनी भरलेली आहे आणि इथे असलेल्या सर्व मूर्ती एकापेक्षा एक आणि आकर्षित करणाऱ्या आहेत. आणि इथे असलेल्या सर्व मूर्तींची माहिती आपल्याला देणार आहे Sheetal Agrawal. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
Welcome.
तर आपण इथे बघू शकता, इथे सर्वात आधी आपण श्रीकृष्णाच्या मूर्तीपासून सुरुवात करणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही सुंदर राधा कृष्णाची मूर्ती आहे. अनेकदा आपण पितळी धातूमध्ये किंवा फोटो फ्रेममध्ये राधाकृष्णाची मूर्ती दाखवली आहे, मात्र तुम्ही चक्क इथे marble च्या मूर्तीमध्ये श्री राधाकृष्णाची मूर्ती बघू शकता आणि ती एकाच दगडात बनलेली आहे, हेच खास याचं वैशिष्ट्य आहे आणि अतिशय सुंदर आकर्षित करणारी ही मूर्ती आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे श्री लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि सोबतच देवी लक्ष्मीची ही मूर्ती आहे आणि ते वेगवेगळे आहेत. तसा तो संपूर्ण सेट तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला हवी असेल तर सिंगल भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती सुद्धा इथे मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघा, भगवान प्रभू श्री रामचंद्र आणि देवी सीता सोबतच बंधू श्री लक्ष्मण यांचा हा संपूर्ण सेट आहे. राम दरबार अशा प्रकारे तुम्ही marble च्या मूर्तीमध्ये घेऊन जाऊ शकता. याचं काय वैशिष्ट्य सांगू शकाल का? म्हणजे ही किती उंचीची असेल ती?
ये 10 इंच की मूर्ति है, सिंगल स्टोन में बना है, पत्थर इसका वियतनाम है, इसीलिए ये थोड़ा सा कॉस्टली है।
अच्छा, ओके, ओ अच्छा,
लेकिन क्योंकि ये दो साथ में बना है, आप देख सकते हैं इसमें एक मोर भी बना है, मोर पंख है, चक्र है इसमें, आप इनका घाघरा देख सकते हैं, यहाँ पर आशीर्वाद का हाथ है।
हाँ हाँ
तो ये पूरी स्पेशलिटी है इस मूर्ति की, सिंगल स्टोन में बना है, हाथ से बना है ये।
हाँ. तर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं आकर्षित रूप आहे. संगमरवरी दगडात ते बनलेली आहे आणि मागे सांगितल्याप्रमाणेच की संगमरवरी दगड हा अति उच्च क्वालिटीचा दगड मानला जातो आणि त्याची किंमतही तशीच आहे. तर याची किंमत काय असेल सांगू शकाल तुम्ही?
अभी ये मूर्ति है, ये 9 इंच की मूर्ति है, इसका प्राइस 35,000 है।
अच्छा, और ये वाली
ये लक्ष्मी नारायण की मूर्ति 8 इंच की है, ये 25,000 की है।
हाँ, ओके. और ये वाला पूरा सेट अगर लेना हो तो?
ये पूरा सेट 10 इंच का है, ये 51,000 का है, हनुमान जी के साथ है।
अच्छा, बघा तुम्हाला हा फक्त राम दरबार मिळणार आहे. तर याच्यामध्ये फक्त 3 मूर्तीच नाही तर भगवान श्री हनुमानाची मूर्ती सुद्धा याच्यासोबत भेटणार आहे. ज्याप्रमाणे आपण राधाकृष्णाची मूर्ती बघितली, श्री लक्ष्मीनारायणाची मूर्ती बघितली आणि प्रभू श्री राम दरबाराची मूर्ती बघितली. अशा तुम्हाला प्रत्येक सिंगल सिंगल मूर्ती मिळणार आहे, त्याही वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या प्राइसमध्ये आणि एकापेक्षा एक युनिक डिझाईनमध्ये. आता आपण बघणार आहोत देवी लक्ष्मी सोबतच दुर्गा मातेची आणि काली मातेची मूर्ती. तुम्ही इथे बघू शकता, मागच्या वेळी सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलं होतं देवी लक्ष्मी आणि श्री गणेश यांची सोबत संपूर्ण सेट दाखवलाय. मात्र आता आम्ही काहीतरी वेगळ्या मूर्ती इथे दाखवत आहोत. तर तुम्हाला हव्या त्या देवांच्या मूर्ती इथे मिळणारच आहे, मात्र काही युनिक ज्या मूर्ती आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर आकर्षक आणि कलरफुल असे marble च्या मूर्तीमध्ये श्री लक्ष्मी देवीची मूर्ती आहे आणि बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे. तर असा हा संपूर्ण सेट आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्या बाजूला देवी सरस्वतीची मूर्ती सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर आई दुर्गेची प्रतिमा आहे marble मध्ये आणि त्याला सुद्धा अतिशय सुंदर कलरिंग केलं आहे. याच्यामध्ये सुद्धा अगदी छोट्यात छोटी साईज तुम्हाला मिळेल आणि अगदी तुम्हाला हवी असेल तर मंदिराच्या साईजनुसार तुम्ही त्याचा साईज इथनं घेऊन जाऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर काली मातेची मूर्ती आहे. ही कोणत्या दगडापासून बनलेली आहे सांगू शकाल?
ये काली माता की मूर्ति 9 इंच की है, ब्लैक स्टोन में बना है.
अच्छा, तो वो पत्थर में कुछ अलग डिफरंट होता है क्या, ऐसा कुछ?
नहीं, कुछ डिफरेंट नहीं होता है. ये ब्लैक स्टोन सिंगल मूर्ति के लिए एक ही पत्थर यूज किया जाता है, वो ब्लैक स्टोन उसे बोलते हैं.
ओके. तर बघा संगमरवरी दगडापासूनच ह्या मूर्ती बनलेल्या आहेत. ही काळी मूर्ती तुम्ही बघू शकता, काळ्या पाषाणापासून बनलेली मूर्ती आहे आणि त्याचं काम तुम्ही बघू शकता, अतिशय डिझाईनदार कार्विंग केलेलं आहे त्या मूर्तीमध्ये आणि खूप सुंदर आकर्षित करणारी अशी मूर्ती आहे. ही किती साईज मध्ये आहे?
9 इंच का साइज है ये मूर्ति, 9 इंच की साइज है.
अच्छा, आणि प्राइस काय असेल त्याची?
ये प्राइस 25,000 की है.
अच्छा, आधी सांगितल्याप्रमाणेच बघा कोणत्याही marble च्या मूर्ती तुम्ही घेऊन जाता तर त्या दगडाची किंमत एवढी आहे, त्याहीपेक्षा त्या दगडामध्ये कोरलेल्या त्या मूर्ती आहेत त्यासाठी अतिशय मेहनत लागते. आणि एवढ्या छोट्या छोट्या साईजमध्ये जेव्हा तुम्ही या मूर्ती बघता आणि त्याचं काम तुम्ही बघता तर त्या तुम्हाला आकर्षित करतात. तर त्याच्यानुसार त्याची प्राइस ही खरंच खूप कमी वाटते. तर आणि हे याची किंमत किती आहे?
ये 28,000 की है. ये भी 9 इंच की मूर्ति है, वियतनाम में बनी है ये मूर्ति.
अच्छा, आणि याच्यापेक्षा कमीत कमी साईज मध्ये किती साईज मध्ये असेल तुमच्याकडे?
ये कम से कम 5 इंच की साइज में मिल जाएगी.
अच्छा, तर बघा तुम्हाला कमीत कमी 5 इंचापासून या देवांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा असंच काम केलेलं असेल.
ऐसा, हाँ.
आणि छोट्या छोट्या मूर्तीची साईज किती असेल साधारणतः?
जैसे महादेव की मेरे पास है, 4 इंच की भी रखी है.
अच्छा,
माता जी में 5-6 इंच, 4 इंच की पॉसिबल नहीं है, क्योंकि आप देख सकते हैं इसमें शेर भी है, 8 हाथ होते हैं, तो इतना आना थोड़ा मुश्किल होता है.
हाँ जी, हाँ,
5-6 इंच में फिर भी कवर हो जाता है. अच्छा,
ओके.
तर अतिशय आपल्या घरासाठी जेव्हा मूर्ती ठेवतो तर त्या वास्तू नियमाप्रमाणे ठेवल्या जातात किंवा तज्ञांच्या सल्ल्यानुसार ठेवल्या जातात की किती साईजची मूर्ती आपण देवघरात ठेवायला पाहिजे, त्याच्यानुसार त्यांचा सल्ला घेऊन तुम्ही नक्कीच या मूर्ती इथनं घेऊन जाऊ शकता. तर बघा आपण भगवान श्री लक्ष्मीनारायणाची जी मूर्ती आहे ती उभ्या स्वरूपात बघितली, मात्र इथे तुम्हाला बैठ्या स्वरूपात विराजमान असलेले श्री लक्ष्मीनारायणाची ही जी मूर्ती आहे ती सुद्धा मिळणार आहे आणि तुम्हाला हव्या त्या मूर्ती तुम्ही बनवून सुद्धा घेऊ शकता इथे आणि एखादी फोटो दिला तरी त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता नक्कीच. आणि ही बैठ्या स्वरूपाची मूर्ती आहे, जवळजवळ ही किती साईज मध्ये असेल ही?
ये 6 इंच का साइज है, 21,000 है प्राइस।
अच्छा अच्छा, हाँ, अच्छा.
मकराना में बना है, सिंगल स्टोन में बना है पूरा।
त्यानंतर आपण भगवान श्रीकृष्णाची मूर्ती बघितली राधासोबत, मात्र तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती जर घ्यायची असेल तर तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा किती क्यूट आणि सुंदर दिसतायत छोटेसे, कारण आपण आतापर्यंत ज्या मूर्ती बघितल्यात त्या आपण पितळी धातूमध्ये बघितल्यात, पंचधातूमध्ये सुद्धा बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला दाखवली आहे. मात्र ही चक्क marble च्या स्टोन मध्ये बनलेली ही मूर्ती आहे आणि अतिशय गोंडस असं बाळकृष्णाचं रूप आहे. याचं काय साईज असेल?
5 इंच का साइज है, 5 इंच का।
अच्छा
ऐसे नहीं देखते इसमें, 5 इंच का साइज ऐसे देखा जाता है।
अच्छा, ऐसे देखते हैं. Okay okay. तर अशी ही 5 इंचाची साईज आहे आणि अतिशय सुंदर त्यांचे डोळे तुम्ही बघू शकता. छान असं पेंटिंग केलेलं आहे त्या marble च्या मूर्तीला. बघा तुम्हाला फक्त 15,000 रुपयाला ही मूर्ती मिळणार आहे.
इनकी प्राइस 50,000।
अतिशय सुंदर गोंडस आणि तुम्ही याला छान असं वस्त्र सुद्धा परिधान करून देऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे सिंहासन आहे, ते सुद्धा marble स्टोन मध्ये बनलेलं आहे. याचं काय वैशिष्ट्य सांगू शकाल या सिंहासनाचं?
ये सिंहासन मकराना में बना है, लेकिन ये सिंहासन जॉइंट्स में ही बनता है, ये सिंगल स्टोन में नहीं बनता है।
अच्छा, आणि त्याची प्राइस काय असेल, किती साईज मध्ये आहे?
ये सिंहासन का प्राइस है 5,000। इसमें वेरिएशंस आते हैं, छोटा बड़ा जैसा आप लेंगे उसके हिसाब से प्राइस आता है।
ओके, अच्छा,
इसका प्राइस 5,000 है।
ओके. आणि या सिंहासनामध्ये किती इंचाची मूर्ती ठेवू शकतो बाळकृष्णाची, म्हणजे जास्त मोठी पण ठेवू शकतो?
नहीं, यही साइज का रख सकते हैं, क्योंकि आप देख सकते हैं इसका जो अंदर का जो डेप्थ है वो ही उतना ही है।
हा, ओके
अभी आप कपड़े वगैरह पहनाएंगे तो उतनी स्पेस चाहिए, तो ये साइज के सिंहासन में आप 5 इंच के बाल गोपाल ही रख सकते हैं।
ओके ओके. तर बघा जेवढ्या मोठ्या साईजचं सिंहासन असेल तेवढ्या साईजचं तुम्हाला ते देवाची मूर्ती त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि अतिशय सुंदर आकर्षक असा हा सिंहासनासकट बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घरच्यासाठी सजवू शकता.
हो रहा है।
त्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही स्वामी समर्थांची आणि साईबाबांची मूर्ती दाखवली, त्या सुद्धा लोकांना खूप आवडल्या. तर परत एकदा तुम्ही इथे येऊन सुद्धा या मूर्ती घेऊन जाऊ शकता. इथे सुद्धा तुम्हाला खूप सुंदर आणि आकर्षक साईबाबांची आणि स्वामी समर्थांची मूर्ती मिळेल. तर बघू शकता तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती आहे अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारी आणि या मूर्तीमध्ये जिवंतपणा तुम्ही अनुभवू शकता. याची काय साईज असेल आणि काय प्राइस मध्ये आहे?
ये 9 इंच का साइज है, मकराना पत्थर है, 20,000 इसका प्राइस है।
अच्छा अच्छा. तुम्ही जे म्हणताय मकराना पत्थर ते म्हणजे marble स्टोनच आहे एक प्रकारचा ना?
marble स्टोन है, marble स्टोन है।
तर आणखी त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साईबाबांची मूर्ती आहे बैठ्या स्वरूपाची आणि त्यांनी जी माळ परिधान केलेली आहे त्याला हलका हलकासा असा कलरिंग केलेला आहे आणि त्याच्यामध्येच साईबाबांची मूर्ती जी आहे ती खूप अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षित करणारी दिसते. याचं काही साईज असेल?
ये 9 इंच का साइज है, वियतनाम पत्थर है, 28,000 प्राइस है।
अच्छा अच्छा अच्छा. फक्त 28,000 रुपयाला तुम्हाला ही 9 इंचाची साईबाबांची मूर्ती मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे भगवान श्री दत्तप्रभूंची मूर्ती सुद्धा बघू शकता. हा थोडा मोठा साईज आहे आणि भरीव अशा त्या दगडामध्ये ती कोरलेली आहे आणि याच्यापेक्षा जर तुम्हाला छोटा साईज हवा असेल तर छोटा साईज सुद्धा तुम्हाला मिळेल आणि याहीपेक्षा आणखी मोठा साईज हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी आणि मंदिरासाठी सुद्धा घेऊ शकता. याचं काय साईज आहे?
ये 12 इंच का साइज है, मकराना पत्थर है ये, और ये 35,000 प्राइस है.
अच्छा. अच्छा. आता ह्या मूर्ती आपण दाखवल्यात, मात्र मला एक महत्वाची गोष्ट विचारायची आहे, आपण याला ऑनलाईन ऑर्डर करू शकतो का?
ऑनलाइन ऑर्डर कर सकते हैं.
अच्छा.
जैसे अगर आपने मुझे फ़ोटो भेजा है, कस्टमर मुझे फ़ोटो भेज सकते हैं, तो कस्टमाइज़ भी हो सकता है.
अच्छा.
जैसे मोस्टली काम अभी होता है, कलरिंग वगैरह भी करना है तो वो भी आप मुझे फ़ोटोज़ भेज दो, मैं मेरे तरफ से फ़ोटो भेज दूंगी, तो कोऑर्डिनेशन करके पूरा कस्टमाइज़ करके हो जाता है काम.
अच्छा, तो ये ऑल इंडिया में आप सप्लाय करते?
All India, all India.
Okay. तर बघा, तुम्हाला हे सगळे ऑनलाईन तुम्ही खरेदी करू शकता आणि भारताच्या कोणत्याही कोपऱ्यामधून तुम्हाला जर या मूर्ती मागवायच्या असतील तर तुम्ही इथनं मागवू शकता, कारण तुम्हाला इथे प्रत्येक देवांच्या मूर्ती मिळणार आहे. आणि आत्ता ज्या मी तुम्हाला मूर्ती दाखवल्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रचलित आहे, म्हणून मी या मूर्ती तुम्हाला दाखवते. मात्र तुम्हाला कोणत्याही देवांची मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये या देवांच्या मूर्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि इथे बघू शकता सर्वात मोठी साईज आहे बाप्पांची, याहीपेक्षा आणखी मोठी साईज हवी असेल तर ती तुम्हाला इथे बनवून मिळेल ऑर्डर प्रमाणे. आणि त्यांच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर गजांत लक्ष्मीच्या ज्या मूर्ती ठेवलेल्या आहे marble मध्ये, त्याला सुद्धा अतिशय सुंदर असं पेंटिंग सुद्धा केलेलं आहे आणि त्या marble च्याच बनलेल्या आहेत. तर एखाद्या मंदिरामध्ये जर श्री गणेशाची मूर्ती स्थापित करायची असेल तर अशा दोन्ही बाजूला तुम्ही गजांत लक्ष्मीच्या मूर्ती सुद्धा ठेवू शकता. तुम्ही या बघू शकता, अतिशय सुंदर आहेत. त्यानंतर काळ्या दगडामध्ये बनलेल्या विठ्ठल रुक्मिणीची ही प्रतिमा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. आणि तुम्हाला याही साईज व्यतिरिक्त अगदी छोटी साईज हवी असेल तर छोटी साईज सुद्धा तुम्हाला मिळेल आणि मोठी याही पेक्षा साईज हवी असेल तर ती सुद्धा मिळणार आहे. आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं कार्विंग केलेलं आहे. यांच्याकडे संगमरवरी व्हाईट दगडापेक्षा आणखी काळ्या दगडामध्ये अतिशय सुंदर रेखीवपणा केलेल्या मूर्ती सुद्धा मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं शिवलिंग सुद्धा आहे, अगदी छोट्या साईज मध्ये कोरलेलं आहे.
आणि त्यासोबतच नंदी महाराजांचं जी प्रतिमा आहे ती सुद्धा तुम्ही इथे बघू शकता काळ्या दगडामध्ये. अनेक जण आपल्या घरासाठी असे शिवलिंग आणि नंदी महाराज घेऊन जातात किंवा मंदिरासाठी सुद्धा तुम्हाला हवे असतील तर हव्या त्या डिझाईन मध्ये, जसं भीमाशंकर झालं किंवा आणखी 12 ज्योतिर्लिंगांपैकी कोणत्याही शिवलिंगाचा आकार जर तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही इथे ऑर्डर प्रमाणे ते सुद्धा नक्कीच बनवून घेऊ शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक देवांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता श्री गणपती आणि देवी लक्ष्मी सोबतच सरस्वती असं संपूर्ण एक सेट तयार केलेला आहे. अशा प्रकारचे अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत असे संपूर्ण सेट तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही इथे गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये वेगवेगळं व्हेरिएशन सुद्धा बघू शकता. कोणती मूर्ती सिंहासनावर विराजमान आहे तर कोणती मूर्ती कमळावर विराजमान आहे, अशा अनेक प्रकारच्या स्वरूपात भगवान श्री गणेशाच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर इथे वरती सुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं कलरिंग केलेलं आणि अगदी छोट्या साईज मध्ये सुद्धा या मूर्ती तुम्हाला मिळणार आहेत. इथे दुर्गा मातेच्या मूर्ती तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर आकर्षित करणाऱ्या आणि ह्या थोड्या मोठ्या साईज मध्ये आहे, याच्यापेक्षा छोटी साईज आधी दाखवली आणि ज्या साईजची हवी असेल त्या साईजची तुम्हाला इथे मिळणार आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही ऑर्डर प्रमाणे या मूर्ती स्वतःसाठी बनवून सुद्धा घेऊ शकता. ही बघा तुम्ही किती सुंदर राधाकृष्णाची मूर्ती आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक प्रकारचे व्हेरिएशन बघायला मिळतात. फक्त श्रीकृष्णाची मूर्ती तुम्हाला हवी असेल तर तशी सिंगल श्रीकृष्णाची मूर्ती सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर गायीसोबत श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि अशाच सिंगल सिंगल ज्या मूर्ती आहेत त्या भगवान श्रीकृष्णाच्या तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर इकडे भगवान शंकराच्या विविध रूपातील मूर्ती आहेत, त्या सुद्धा अगदी छोट्या छोट्या साईज पासून तुम्हाला मिळणार आहे. हे बघा अगदी छोटी साईज आहे माझ्या हातामध्ये. आणि संपूर्ण शिव कुटुंबाचे जर मूर्ती हवी असेल तर त्या सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन मध्ये वेगवेगळ्या साईज मध्ये मिळतील. ही लक्ष्मी नारायणाची मूर्ती आहे, बैठ्या स्वरूपातील कमळावर विराजमान आहे आणि ते सुद्धा एकाच दगडामध्ये कोरलेली आहे. आणि इथे असलेल्या प्रत्येक मूर्तीचं खास वैशिष्ट्य हेच आहे की एका संगमरवरी दगडामध्ये या विशिष्ट प्रकारच्या डिझाईनदार देवांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. आणि तुम्हाला आपल्या घरातील देवघरासाठीच नाही तर विविध मंदिरामध्ये जर देवांच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर त्या साईजमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या देवांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर प्रभू श्री रामचंद्र, देवी सीता आणि बंधू लक्ष्मण यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहे आणि याची साधारणतः मंदिरात ठेवण्यासारखी ही साईज आहे. याच्यापेक्षा छोटी साईज आपण आधी बघितली आणि अतिशय सुंदर अशा या मूर्ती आहेत.
त्या तीनही मूर्ती तुम्ही बघू शकता, तिघांचेही चेहरे जे आहेत ते एकसारखे दिसत आहेत आणि त्यांच्यामध्ये तीच एक महत्वाची गोष्ट या मूर्तीमध्ये कोरलेली आहे की त्या तिघांचेही जे भाव आहेत त्या मूर्तीमध्ये आलेले आहेत आणि ते आपल्याला मूर्तीमधून बघायला मिळतात. तर इथे असलेल्या संपूर्ण मूर्ती आपल्या मनाला आकर्षित करणाऱ्या आहे आणि खूप सुंदर युनिक डिझाईन मध्ये या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. आणि जेवढ्या होऊ शकतील तेवढ्या मूर्ती आम्ही तुम्हाला आज दाखवल्यात. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला आणखी देवांच्या मूर्ती बघायच्या असतील तर तुम्ही नक्कीच या दुकानाला भेट देऊ शकता. आणि इथे असलेल्या संपूर्ण मूर्तींची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा.
तुमचा पण खूप खूप आभार.
तर अशा प्रकारे या मूर्ती जर तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. माधवबागला तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर तुम्ही CP tank रोडवर यायचं आहे. तिथे लक्ष्मीनारायण मंदिराच्या अगदी ऑपोजिटलाच गोविंदा मार्बल शॉप या नावाची ही दुकान आहे. तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर सुद्धा यांचा व्हॉट्सअप नंबर आणि ॲड्रेस आहे. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून नक्कीच त्या मूर्ती मागवू शकता. तुम्हाला हव्या त्या देवांचे फोटो पाठवून सुद्धा त्या मूर्ती तुम्ही यांच्याकडून बनवून घेऊन ऑर्डर करू शकता. तर अशा प्रकारे देवांच्या marble मूर्तीचा हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवांच्या मूर्ती संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.